झालेला आहे सर्वप्रथम मी सगळ्या सभागृहाची हात जोडून सेवा मागतो मला यायला दिलेल्या दिले वेळेमध्ये दिले मी येऊ शकलो नाही त्यामुळे अर्चना ताईंनी आणि बालाजी पाटलांनी जेवढीच नावं व्यासपीठावर घेतली ते सर्व फादरणे व्यासपीठ आणि तिन्ही गुरुमाबींच्या चरणी माझं सहाकार दंडवत घालून वसुंधरा परमपूरचे डॉक्टर शिवाचार्य महाराज यांना सात्राम दंडवत घालतो आणि मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो मित्र बोलल्या बालाजी पाटील बोलले राजकुमार बसगे बोलले आशीर्वचन मला ऐकायचे आहे पण मी जी काही यात्रा जी काढलेली आहे किंवा मी राज्यसभेचा जो काही खाता झालो त्याच्या पाठिंबाची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना सांगणं अत्यंत आवश्यक आहे कारण बऱ्याच जणांना माहिती आहे की मी बाबरी मजिरीचा ढाचा कोसळल्याच्या नंतर त्या बाबरी मजिरीच्या ढाच्यावर होतो सहा डिसेंबरला आणि राम मंदिराच्या निर्माणामध्ये मी त्या राज्याचा प्रमुख राजकारण होतो त्यामुळे मी राज्यसभेचा खासदार झालो नाही मी एमबीबीएस एमडी गोल्ड मेडलिस्ट आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो नाही मी भारतीय जनता पार्टीचे गेल्या चाळीस वर्षापासून संघटनात्मक काम संपूर्ण महाराष्ट्रात करतो म्हणून राज्यसभेचा खासदार झालो नाही या राज्यामध्ये कोविडात सूत्रधार मी होतो म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो नाही तर मी राज्यसभेचा खासदार मी लिंगायत समाजाचा आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार आणि याच्या पाठीमागे मागे जर आशीर्वाद कोणाचा असेल तर तो, तो राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचा आशीर्वाद माझ्या म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो कारण त्याचं मुख्य कारण असं आहे की दोन हजार चार मध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांना शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी लिहिलेलं एक पत्र आहे माझ्या सोशल मीडियावर आहे ते सगळ्यांनी वाचावं त्यावेळेस मी अपेक्षा व्यक्त केली नव्हती पण महाराजांचा प्रवास प्रवचन कीर्तन संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे आंध्र तेलंगणा कर्नाटक या संपूर्ण राज्यामध्ये प्रवास करायचे हे ठिकाणी माहिती घ्यायचे त्यांच्या जवळचं लक्षात आलं एक तरुण पूर्ण डॉक्टर आदित्य गोपचेडे नावाचा हा संपूर्ण भिरोली देहूर मुखेड नायगाव गंगा गोहा अहमदपूर त्या काळात अहमदपूर पण होतं नांदेड लोकसभेमध्ये

माऊलीने केले या गुरु माऊलीने केले या गुरु मला पुढे आमच्या राजकारणामध्ये या गुरु आशीर्वाद मला लाभला दुसरी घटना सांगतो मला किशोर स्वामींचा एक कार्यक्रम होता नांदेडमध्ये आणि रात्री गुरुमाऊली मुक्कामाला नांदेडमध्ये राहणार होते नागपूरच्या रेशीमबाग महाल मधून मला निरोप आला आमच्या क्षेत्रीय प्रचारकांचा फोन आला की तू कुठे आहेस संध्याकाळी फोन आला तुम्हाला विश्वास बसणार नाही संघचालक मोहनजी भागवतांचा फोन गुरुमावलींना आला आणि गुरुमिंना विनंती करण्यात आली की संपूर्ण देशामध्ये जगामध्ये जेवढे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि परिवाराचे जेवढे

ही पवित्र भूमी आहे ही ज्ञानाची भूमी आहे ही भक्तीची भूमी आहे ज्या काळात एमबीबीएस झालेला माणूस संघाचा तिथे वर्ष शिक्षित असलेला एक संत महात्मा पंजाबच्या पूर्व पाकिस्तानामध्ये म्हणजे पंजाब या पूर्व पाकिस्तानात कराचीला त्या ठिकाणी परमपूज्य सदाशिव माधुराव गोळवलकर गुरुजी यांच्या सांगण्यावरून प्रचारक म्हणून गेले राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज बघा त्यावेळेस काय होती पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदुत्वाचं जागरण झालं पाहिजे हिंदुस्थानाचे तुकडे होता कामाने हिंदुस्थानामध्ये सगळ्या दृष्टीकोनातून राष्ट्रभिमान जागला गेला पाहिजे हिंदुस्थानचे जे चैतन्य आहे ते पूर्णपणे अबाधित झालं पाहिजे यासाठी सगळ्या हिंदुस्थानवर प्रवास करणारा कोण माणूस होता तर ते आमची संदूर मी मला समासात राहिलो अनेक वेळा मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली तुम्हाला या ठिकाणी सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतो आचार्य गुरुराज स्वामी महाराजांना माहिती आहे ता की आता असलेलं जे बालक घ्यायला एखादी होणार जे बालक आहे त्या बालकाचा जीव मी आणि माझ्या सौभाग्यवती वाचविलेला आहे रामशेखर महाराजांच त्या ठिकाणी जी प्रसूती झाली आई पण सिरियस होती बाळ पण सिरियस होत माझ्या सौभाग्यवती आणि मी दोघांनी मिळून पूर्ण रात्र दिवस डोळ्यामध्ये तेल घालून महाराजांचा फोन सारखा चालू

जमीनला महाराज दुधाला अडचण होईल कारण मातीला टेन्शन आल्यानंतर त्रास होतो ते तिला सांगू तुला बदलले शेवटपर्यंत म्हणजे बघा महाराजांचं मन ते म्हणजे शेवटपर्यंत सांगू नको ती माता पूर्णपणे एक ते दीड महिन्यापर्यंत जिथे विश्वंभर स्वामी आहेत ते सगळे आहेत मावली आहेत आम्ही शेवटपर्यंत त्या मातेला सांगितलं नाही आणि महाराज

प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमित शाह जे पी नड्डा आमचे लोक नेते देवेंद्र दे फडणवीस आणि चंद्रशेखर बावनुळे यांच्या देखील त्यांनी मला सांगितलं की तू लिंगायत खासदार करायला तुझं काम आहे लिंगायत समाजामध्ये जायचं लिंगायत समाजामध्ये सत्तावन्न कोट जाती आहे लिंगायत समाजाची संख्या दीड कोटी महाराष्ट्रात आहे लिंगायत समाज हा विखुरलेला आहे लिंगायत समाजाला हिंदुत्ववादी आहे लिंगायत समाजाला धार्मिक आहे लिंगायत समाजाला प्रामाणिक आहे लिंगायत समाज देशाची सेवा करणारा आहे लिंगायत समाजात हा वचन न तोडणारा समाज आहे त्यामुळे या सगळ्या मंडळींनी मला सांगितलं या समाजाचं जे विखुरलेले नेतृत्व आहे ते एकत्र करण्याची अत्यंत तुला गरज आहे मी म्हणलं काय करायचं म्हणजे होत म्हणलं मी मणिपूरच्या प्रभारी पदामध्ये होतो मणिपूरचा इंचार्ज आहे आता देखील मणिपूरचा इंचार्ज आहे पण मला सगळ्यांचा फोन आला बालाजी पटेल अर्चना ताई ही जी काही सेवक जी काही समाज सन्मान यंत्र आहे ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संकल्पना आहे ही भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे ही हिंदुत्वादी संघटनांची संकल्पना आहे त्यांचा एकमेव प्रामाणिक उद्देश हा राजकीय नाही त्यांचा उद्देश आहे की विपुरलेल्या सगळ्या समाजाला एकत्र बामणा एकत्र संघटना

अर्चनाताईला केला राजकुमार भटकेंना केला आमची सर्व टीम या भागामध्ये माझ्या भागात नांदेड जिल्ह्याचे अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत बालाजीकडे तुम्ही इच्छा व्यक्त केली मी खर तर तुम्हाला सगळ्यांना शक्ती स्थळापर्यंत याद करू शकतो परंतु सणासुदीचा काळ आहे महालक्ष्मी आहे गणपती आहे त्याच्यानंतर पुढे दसरा आहे दिवाळी आहे आणि अनेक सणासुदीचा काळ आहे आणि हे करत असताना माझ्या सोबतच्या कार्यकर्त्यांचा विचार करणं हे माझं काम आहे त्या जिल्ह्यामध्ये लोकांची इच्छा असेल तर सगळीकडे घेऊन जायची माझी तयारी आहे परंतु शेवटी युवा लोकांना देखील तुमच्या अडचणी देखील सांभाळून घेणं हे माझं काम आहे त्यामुळे तुमच्या तर मनामध्ये एवढी जर तीव्र इच्छा असेल तर चला माझ्यासोबत शेवटपर्यंत सक्सेस मिळावा आपण दाखवून सगळ्या महाराष्ट्राला विगाय समाज काय आहे राजकीय क्षेत्रातल्या नेतृत्वाच्या बाबतीत बालाजी पाटलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उद्बोधन केला आणि प्रबोधन केलं बालाजी पाटील तुमचं मला खरं आहे समाजामधली पॉलिटिकल अँबिशन कमी झालेली आहे राजकीय क्षेत्रातली महत्वाकांक्षा कमी झालेली आहे आमच्या या समाजामध्ये

लाडक्या बहिणीचा जो देवा जो कार्यक्रम आहे त्या राज्याचा यात्रा कर आणि एकवीस तारखे लाडक्या बहिणीच्या देवा पण यात्रा काही पाच ऑक्टोबर मी आणि चित्राचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यावरती जबाबदारीचं ओझ पक्ष टाकत असताना त्यांच्या माझ्याकडून अपेक्षा असतात पूर्ण त्यातो म्हणून विश्वास ठाकरून सेवा हिंदू लिंगायत मंच यांनी देखील प्रचंड मदत केलेली आहे कारण हा जर मंच जर बसला असला तर ही यात्रा करणं थोडस आशक्ती केला असत तर या टीमने सगळ्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणच्या आपल्या लिंगायत बांधवांना एकत्र बांधण्याचा प्रयत्न केला एका दोन ते तीन दिवसाचा चुकीवर तुमच्या सगळ्यांची क्षमा माग कारण एकतर यायला व्यवस्थेत झाला आणि अल्पावर्षी मध्ये यात्रेची घोषणा झाली परंतु लिंगायत समाजाने राज्यसभेच खातार केलं तसं गुरुमावली माझ्या पण माझं पण कर्तव्य आहे त्याच्यावर माझं काय काय कर्तव्य आहे माझं काय काय का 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 कर्तव्य आहे का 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 राजकुमार बसगेने आदित्य प्रास्ताविकामध्ये सांगितलं साहेब काही काळजी करू नका मी आता राज्यसभेच्या वरिष्ठ सभागृहात आणि त्या वरिष्ठ सभागृहाचा जो सदस्य असतो यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर शक्ती असते आणि मी प्रामाणिक भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता देवेंद्रजी हे लोक नेते आहेत माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना सांभाळतो माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी लहान समोर भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक काळापासून देवेंद्रजी सामना करीत नेत्यांना फडणवीस भवनेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं आणि खरं आहे या दीड कोटीच्या लिंगायत समाराला पन्नास कोटी अप्रे पडणार त्यामुळे माझी पहिली मागणी देवेंद्रजीकडे ही असणार या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला संपूर्णपणे एक हजार कोटी रुपये एकनाथ शिंदे अजित पवारांच्या दारात जाईल देवेंद्रजी सामने झाले तुम्ही एक मागणी केली सरसकट ओबीसी हो ती मागणी आमच्या अंतर्करणात आहे म्हणून महाराजांना मी विचारत होतो महाराजेतून कोर्टसाठी किती आहे आमच्यामध्ये लिंगायत आहे आहेत पाणी आहेत गोष्टी आहेत लिंगेत माता आहेत अनेक घनडी आहेत पालवणी आहेत सगळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आपले मतभेद विसरा जातीपातीच्या भिंती गाडून टाका सगळा हिंदायत समाज एकत्र करा आपली ही संघटन शक्ती दाखवण्यासाठीची वेळ आलेली आहे तुमचा हा माणूस महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या चवीसात घालून गडाकडे निघालेला आहे आपण सगळे आपण राहणार नाही हे मी तुम्हाला सांगतो जिथे असते जिथे असते तिथे सरकार आपल्या दारातून आपल्याला आपल्या मागण्या मान्य करत असते माझी तुम्हाला विनंती आहे मी हे करून दाखवलेलं आहे मी राज्यसभेची खासदार मागितली नाही मी स्वतःहून मागितली नाही मी कोविडच्या काळात काम केलं माझ्या प्रवास केला या महाराष्ट्रात के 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 एक संघटन उभं केलं वैद्यकीय क्षेत्रात एक प्रचंड मोठं असं जाणून उभं केलं त्याचा परिणाम म्हणून त्यांना आज लिंगायत समाजाची देखील ती स्थिती आहे तुम्ही सगळेजण त्या पद्धतीने एकत्रित या तुम्ही सगळेजण संघटित व्हा तुम्ही सगळेजण जर एकत्र याल माझा उद्देश सफल झालेला आहे पण मला माझ्या लिंगायत समाजाला मोठं करायचं आहे मला माझ्या

या पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा सन्मान होतो ही विचारसरणीतले कार्यकर्त्यांचा सन्मान करणार अजून एक मजके साहेब तुम्ही विचारला तुम्ही ओबीसी सरसकट आरक्षण विचारलं तुम्ही बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ विचारलं पण माझ्या पुढच्या पिढीचं काय जे सद्गुर माऊली आमचे सिव्हिल शिवाजी महाराज म्हणायचे अरे पुढच्या पिढीचा विचार करा पुढच्या पिढीला सुशिक्षित करा पुढच्या पिढीला ज्ञानवंत करा कीर्तनातून सांगायचे प्रवचनातून सांगायचे आत्मसंधीच्या विरुद्ध बोलायचे या माझ्या मुलींच्या डॉक्टर होता येत नाही ज्यांना कलेक्टर होता येत नाही या माझ्या गोरगरीब शेतकरी लिंगायत समाजाच्या मुला मुलींना शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे मुंबईत जाऊन शिक्षण घेता येत नाही दिल्लीत जाऊन युपीएससीची ट्रेनिंग घेता येत नाही पुण्यामध्ये जाऊन त्यांना इंजिनिअरिंगचा कोर्स करता येत नाही त्या समाजातल्या मुलींसाठी मुलांसाठी शेतकऱ्यांच्या गोरगरीबांच्या मुलांसाठी निवासी वस्ती ग्रहाची पण मागणी स्वतः महाराष्ट्र शासनाकडे आणि भारत सरकारकडे करणार आहे कारण जोपर्यंत पुढच्या पिढीला शिक्षणाची सोय विनामूल्य राहणं विनामूल्य जेवण विनामूल्य त्या शिक्षणाची सोय आणि शिष्यवृत्ती जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत माझी पुढची पिढी शिकणार नाही आज आपण या ठिकाणी सगळेजण पुढच्या पिढीचा देखील विचार करायला येत आहोत ही देखील माझ्या डोक्यातली गोष्ट आहे याच्यासाठी देखील ही यात्रा आहे फक्त ओबीसीच्या आरक्षणाला आर्थिक दिवस म्हणून हजार कोटी आणि मुला मुलींच्या शिक्षण इथपर्यंत ही गाडी थांबणार नाही तुम्ही जे म्हणाला दहा बालाजी पाटील महाराष्ट्रात दहा माझ्या डोक्यामध्ये पन्नास लोक पुढे यावं अशी माझी इच्छा आहे पन्नास लोक यावे सत्तेचाळीस विधानसभा काढल्या का संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही एका टीमने बसून सत्तेचाळीस विधानसभा मध्ये गुरु मालिक कुठे एक नंबरला लिंगायत आहे कुठे दोन नंबरला आहे कुठं तीन अशा ठिकाणी अशी परिस्थिती आहे की लिंगायता म्हटले आता आमचे सहा दिशेला सात तोंड होते मी सन्मान यात्रा केली फोन केला सहा दिशेला फोन असले एकत्र झाले ही जी आहे असं धर्मदल आपण पुढे जाऊ आपोआप हे आप सत्तावन्न जाते त्या पण एकत्र येऊ शकतात अशाच पद्धतीनं गावामध्ये असलेल्या लिंगायत समाजाच्या नेत्यांचं आमचा जमत नाही भाऊ इथून तर गुरुंग सोडून द्या बाकीच्या समाजाचं शिका अरे त्या पक्षात असता तर काय झालं तुला आम्ही अजून मदत करता तुला रात्री दूध मिळून आणता असं देखील म्हणतात गुरुभाऊ येऊन एवढं स्पिरिट आहे हे स्पिरिट आपल्या लोकांमध्ये कधी येईल हे स्पिरिट आणा तुमची शक्ती आहे तुम्ही महाराष्ट्रामध्ये दीड कोटी आहात राज्यामध्ये तुम्ही पन्नास ते साठ आमदार करण्याची तुमच्या मध्ये ताकद आहे सरकार सरकारचं बनवायचं हे बनवायची पण ताकद मी करून सांगतो यांच्या चरणा वंदन करून सांगतो यांची सेवा केली राहिल्यामुळं माझ्या मनामध्ये हा विचार मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे जास्त बोलणार नाही मी या संपूर्ण भक्ती स्थळाचा विकास या भागातला पर्यटकाचा विषय गुरुमा दर्शना करता येणारा महाराष्ट्र तेलंगणा कर्नाटकातला सगळा भक्त संप्रदाय याच्यासाठी माझी संपूर्ण राज्यसभा खासदार मी समर्पित करीत आहे आणि त्यासाठी मी आज जो निधी देतोय तो निधी फार छोटा आहे पण विश्वक स्वामी तुम्ही काळजी करू नका तुम्ही धन सेवा मी उचललेला आहे राज्याची या ठिकाणची पंचवीस कोटीची फाईल मी काल गिरीश महाजनांना बोलून आणि पंचवीस कोटी येत्या महिन्याभरातून या ठिकाणी राहणार नाही आणि मी माझ्या राज्यसभेच्या निधीमधून एकतीस लाखाचा निधी आज प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मी घेत आहे आणि माझी तुम्हाला अशी विनंती आहे गुरुवारी मी फक्त एकतीस लाखावर थांबणार नाही माझा राज्यसभेचा जेवढा जास्तीत जास्त निधी माझा स्वतःचा माझ्या राज्यसभेत असलेल्या वेगवेगळ्या माझ्या सोबत आपल्या इन्फोसिसचे डायरेक्टर आहेत नारायण मूर्ती त्यांची सहभागी होती सुधा मूर्ती यांना देखील मी भक्तीस्थळावर घेऊन येणार आहे हे लक्षात ठेवा कारण या भक्तीस्थळ हे आमचा आराध्य दे देव

या माउलीने लिंगायत समाजाला एकत्र आणि कीर्तनाद्वारे केला होता तोच मार्ग या गुरुमाऊली माध्यमातून यांच्या आशीर्वादाने त्यांचा पट शिष्य म्हणून हा डॉक्टर भक्तीत्वा यात्रेचा शुभारंभ करीत आहे आणि हे एकतीस लाख फक्त प्रतिकात्मक आहे मी माझ्या पूर्ण जीवनाला राज्यसभेच्या खासदारकीला रा, पूर्णपणे महाराजांना समर्पित करतो आणि माझं वाढलेलं जय हिंद जय भारत शिवसेना माझा हा निधी माझ्या हाती तिन्ही गुरुबाबंच्या हाती मी घेत आहे आपण सगळ्यांनी गुरुबाबींना वंदन करावं सर्व